सोन्या, सोन्या, अय सोन्या,
अरे हळू हळू.
काय लेका तुम्हाला एकट्याला सोडून आलास? चल त्यांना दाखवूच आपला हिसका काय असतो त्यो. साली आपल्या नादाला लागायला निघाली कुत्री ती.
रे रव्या, आधी तू जरा दम खा. किती दमलायस, असं वाटतंय त्यांना मारण्याऐवजी आपणच मार खाऊन आलोय.
ते पण खरं आहे.
काय कुठं बी जायची गरज नाही, झालं काय होतं ते सगळं मिटलंय.
काय लेका तू माझ्यासाठी जरासं पण नाही ठेवलं, उलसक पण नाही.
आता गप्प बसतो का? अरे आपल्याला बाजारात जायचंय, जरा काम आहे. चल पटपट जाऊ आपण.
हा, चल.
महेश, तू व्यवस्थित घरी जा आणि जाता जाता जरा मलमपट्टी करून जा. आणि राधाला सांगू नको बरं का, नाहीतर उगाच घर डोक्यावर घ्यायची. जा सावकाश.
काय गरज होती का दाद्याला बोलवायची?
अरे बोलवलं नसतं तर अख्ख्या कॉलेजमध्ये इज्जत गेली असती आणि त्या राहुल्याने गावभर केलं असतं.
अरे पण दाद्याला ही गोष्ट कळायली असती की आपण कॉलेज सोडून बाहेर हिंडतोय तर मग त्याला कसलं वाटलं असतं?
तुझा भाऊ तुला काय बोलन?
तसं नाही र, पण अं, दादाला हे जर कळलं असतं ना तर त्याच्या नजरेत मी उतरलो असतो.
आता काय झालं नाही ना, मग त्या विषयावर चर्चा काय रांगण्यात उपयोग आहे? चल जाऊ दे, सोड चल.
भाऊजी, अहो काय झालं हे? एवढं कस काय लागले? अहो किती लागले? तुमचं लक्ष कुठं असते? अरे आमले, तू तर सांग की काय झालंय. गाडीवर ना पडलात का तुम्ही? एवढं अचानक लागू शकत नाही तर. अहो भाऊजी सांगा की, मला काळजी लागायला लागली.
अहो वहिनी, अहो एवढं काय नाही झालेलं. ते शाळेत जरा पोरांची धरपकड चालली होती ना, ते जरा भांडण सोडायला गेलतो, त्यात थोडंसं लागलं या.
भांडण? अहो कोण होता कोण तो कुत्रा? आमल्या चल बरं, त्याच्या नरडीवर बसून त्याचा जीवच घेते. हिंमत कशी काय झाली त्याच्या हात लावायची?
अहो वहिनी, अहो वहिनी थांबा, अहो एवढं काय नाही झालेलं. दादा आलता सोडवायला, मी कॉल केलता त्याला, मिटलंय सगळं आता.
ते आलत वय, मग ठीक आहे, तुम्ही चला बरं आत, जरा बर्फाने शिकून देते ते. किती लागले, चला.
वार फॅमिली मॅटर केला ह्यांनी, भांडणं केलेत ह्यांनी, हे पण विचारलं नाही विषय कोणाचा आहे, काय मॅटर झालंय. चला त्या पोराला मारायला. ह्याच्या जागा माझा बाप असताना आतापर्यंत दोन बांबू मोडले असते माझ्या अंगावर. धन्य आहेस बाबा तू.
हा बरं ते सोड, तू कुणाला सांगू नको आज जे झालंय ते.
नाही बाबा,
आणि तुझ्या त्या बेस्टीला तर अजिबात सांगू नको.
नाही नाही, तिला पण नाही सांगत.
मी काय म्हणतो, आज जायचं का तिच्या घरी?
कशाला?
अरे तिला आज दिवसभरात मन भरून बघायलाच नाही भेटलं.
मला एक सांग, तू एवढा हुशार आहेस, कॉलेजमध्ये एवढं डोकं चालतं, मग तू क्लासला का बसत नाहीस? क्लासच्या बहाण्याने तिला मन भरून तर बघशील ना तू.
अरे क्लासला बसलं ना ती मास्तर लय लय लावते या, माझं डोकं चलत नाही.
हम्म.
आणि क्लासला बसलो ना माझं सारखं लक्ष तिच्याकडे जातं. परत आपल्या क्लासची पोरं मला मग तिच्या नावाने चिडवत्याल, मला नाही आवडणार तिला कोणी असं म्हणल्याच्या नंतर, त्यामुळे मी क्लासला बसत नाही. पण चल ना आज जाऊया.
ओय कोरियन ड्रामा, हिचं नाही चालणार असलं. बसशील मन जपत तर आयुष्यभर मनच जपत बसशील. येईल कोणी दुसरा जपणारा, गाणं लावत दुल्हन हम ले जाएंगे.
प्रेम तर आहे र, पण तिला बोलायला घाबरतो. जर मी तिला बोललो तर ती बघते, ती पण नाही बघायची माझ्याकडे.
त्यामुळे थोडीशी भीती वाटते.
त्याच्यासाठी एक चांगली गोष्ट कर, आधी तिचा चांगला मित्र बन, मग पुढचा विचार कर. आधी तिच्या मनाला मन जुळव, तिला तुझी सवय लाव, एक फ्रेंड म्हणून तिच्याशी जग. मी असं कुठंतरी ऐकलंय की पोरगी चेहरा बघून नाही तर स्वभाव बघून प्रेम करते. मग तो कसा वागतो, कसा बोलतो, तो पोरींचा आदर करतो का, त्याचे विचार कसे आहेत, हे सगळं बघून पोरगी पोराला हो बोलते. कारण ती पोरगी आयुष्यभर साथ देणारा पोरगा शोधत असतात.
एवढं सगळं असतंय व्हय? पण माझी त्याच्यासोबत मैत्री पण नाही आणि कोण करून देणार त्याच्याबरोबर मैत्री? आम्ही फक्त एकमेकांना बघतो.
अरे मी आहे ना येड्या, मी देतो ना ओळख करून.
हा मग चालतंय. बरं वहिनी बोलवतात, मी जातो. पण चार वाजता तिच्याकडे जायचे बरं का.
हा जाऊ जाऊ.
हा चार वाजता आवरून ठेव, मी येतो.
हम्म. हा आवड.
भाऊजी बरं वाटतंय ना हो आता?
हा वहिनी,
हम्म
एक विचारू का तुम्हाला?
होय बोला की.
तुम्ही दादाच्यात असं काय बघितलं की त्याच्याबरोबर लग्न केलं?
हाय का आता हा काय प्रश्न? आणि असं अचानक?
सांगा ना, मला ऐकायचंय.
अहो असं काय नाही, असं म्हणजे अचानक. अहो असं एवढं काही नाही. तुमचा भाव किती चांगल्या स्वभावाचे आहेत आणि विचाराने सुद्धा सगळ्यांना मान पान करतात, म्हणजे रिस्पेक्ट देतात. थोरल्या मोठ्यांचा शब्द खाली पडू देत नाही तर, आणि म्हणूनच मला ते आवडतात. आणि त्यांचं पण प्रेम आहे की माझ्यावर.
हो हो, आता नाही ऐकत. पण हे खरं आहे का की मुलींना फक्त काळजी करणारा आणि रिस्पेक्ट देणाराच मुलगा आवडतो?
होय, पण असं पण काही नाही. काय मुली मुलगा निवडताना त्या सर्व गोष्टी बघतात, पण जर त्या इमानदार असतील तरच, नाही तर आताच्या पोरी काय बाय काय सांगावा.
हो ते तर आहेच.
पण एवढा प्रश्न कस काय आज?
काय नाही, जस्ट जनरल नॉलेज साठी विचारलं.
हो का, बर. जास्त विचार नका करू, एवढा विचार नाही करत मुली.
हो.
काय रे सोन्या, गाडी बिघडी के काय?
नाही रे, गाडी नाही बिघडली, पण जरा डोकंच बिघडले.
काय कशामुळे काय झालं?
हेच जे आता झालं ते.
हम्म
रव्या, मी चुकीचं केलं की बरोबर केलं हेच मला समजाना झालं यार. ते बी कोणाचं तरी लेकरू होत, कोणाचा तरी भाऊ होता तो, त्याला बी भावना असतील की.
हम्म
मी काय म्हणतो, मी असं नाही म्हणत की माझ्या भावाची चुकी नव्हती, पण त्याची पण चुकी नव्हती असं पण नाही ना.
अरे येड्या, चुकी कोणाची असो काही असो, हा त्या दोघांचा विषय होता, ह्या त्या दोघांनी मिटवलं असतं. आणि हाण्या माऱ्या करणं हे त्याचं काही उत्तर नाही बरं का. आणि तू तिथे जाऊन काही चूक नाही केली, उलट तू तुझ्या भावाची साईड घेतली, हे काही चुकीचं नाही. अरे त्याचा पण मोठा भाऊ असता ना, त्यांनी पण हेच केलं असतं.
मला त्याला मारायचं नव्हतं राव्या, पण माझ्या भावाला जर कोणी हात लावला ना तर मला सहन होत नाही. माहिती आहे ना तुला, लहानपणापासून त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्यात मी, आणि याच्या पुढे पण करत राहणार.
हम्म
प्रत्येक गोष्ट मी त्याच्यासाठी करायला तयार आहे. प्रत्येक क्षणाला प्रत्येक क्षणाला मी त्याच्यासोबत उभा राहायला तयार आहे. मग त्याला माझी गरज पडो किंवा नाही, पण मी त्याच्यासाठी नेहमी उभा राहणार. त्याला जेवढी स्वप्न बघायच्यात ना तेवढी स्वप्न मी त्याच्यासाठी पूर्ण करणार. मला बाकी काही नको राव्या, फक्त माझ्या भावाच्या डोळ्यात अश्रू आलेलं मला चालणार नाही.
अरे सोन्या, बघतोय मी तुला लहानपणापासून त्याच्यासाठी झगडताना, त्याची स्वप्न पुरी करताना. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तो तुझा शब्द कधीही खाली पडू देणार नाही. हा माझा शब्द आहे तुला.
माझा तर विश्वास आहेच रे त्याच्यावर, आणि तो बी एक दिवशी लय मोठं काहीतरी करून दाखवून बघ.
अरे हो, पण तू चल, मला लय जाम भूक लागली बघ. तुझ्या मागं पळून पळून माझे पाय पण लय दमले.
झालं, तुला सारखं खायला आणि गिळायलाच कळतं.
अरे चल रे बाबा, लय भूक लागली, चल काढ बरं गाडी लवकर, चल.
बस बस, जरा पोटाची काळजी घे राव्या.
अरे ते असेल का घरी?
असेल की, दुपारची कुठे जायची या?
अरे पोरींचं काय बाबा, मनच्या मालकीन घातल्या साड्या निघाला फोटो काढायला.
अरे मग आपण इथं काय करतो या? चल की तिकडे जाऊ जिकडे त्या फोटो काढायला गेल्यात.
अरे तो डोक्यात काय फरक आहे नाही भोकाच्या? म्हणलं की चालला तिला शोधायला.
अरे तू म्हणला म्हणून मी म्हणलो ना.
हो का? मी काही बोलणार, असंच ऐकणार का माझं?
तिचा विषय असेल तर मग सगळं ऐकल.
काय ठेवली पोरांची नाव?
पहिल्याचं नाव मनोज, दुसरी मुलगी तिचं मंजुळा.
हा का? आधी सोना बाबू जानू, मग लग्नाचा विषय, आता तर डायरेक्ट पोरांची नाव. अरे काय धंदा. आधी ती तुला भेटून तर दे, मग पुढची प्लॅनिंग कर. एवढं आती नको करू.
तुला कसं काय कळतं माझ्या सगळं मनातलं?
हा मी देवराजची चावला दे ना, मला सगळं माहिती.
अरे पण तुझा बाप तर लक्ष्मण आहे ना, तुझा बाप कवापासून दिवस पण करायला लागला?
अरे गप बसतो का आता? कशाला डोक्याची बुर्जी करायला लागला? अरे त्या पुरी पाय पुरा येडा झाला तू.
मी काय म्हणतोय, ती उन्हाची बाहेर येत असेल का?
तिला काय झालं नाही यायला, येईल की बाहेर.
म्हणजे मी असं कुठेतरी ऐकलंय, सुंदर पोरी आहेत ना उन्हाच्या बाहेर निघत नाहीत. अरे थांब थांब थांब, sorry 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 sorry.
अरे काय पण बरगळायला लागला राव तू.
नाही नाही, आता आता नाही काय बोलत, सॉरी, आता नाही काय बोलत.
तोंड बंद ठेव जरा. अरे लय वेळ झालं, झोपली असेल ती.
मला पण असंच वाटतंय, दुपारची झोपत असेल.
मी दुपारचं नाही झोपत.
अगं, एवढं काय झालं तुला एकटीला हसायला?
ती दोघं मला बघायला आले होते आणि मला बघून स्वतःच पळून गेले.
कोण गेले? कोण दोघं?
महेश आणि अमोल.
होय का? म्हणजे आता कॉलेजला बसायचं सोडून ही असली नाटके चालत होय?
जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, त्यांचं ते बघतील.
हो का? आधी हे बघ, मग ठरव काय करायचं आणि काय नाही ते.